नमस्कार मित्रांनो मित्रांनो बीड जिल्ह्यातल्या सहा मतदारसंघाच्या नवव्या आणि काही मतदारसंघाच्या दहाव्या फेरीचा अपडेट आलेला आहे. यामध्ये केज मतदारसंघात उलटफेर झालेला आहे. केज मतदारसंघामध्ये नमिता मुंदडा यांनी आघाडी घेतलेली आहे. पृथ्वीराज साठे यांना हा मोठा धक्का आहे. तर परळीमध्ये धनंजय मुंडे यांनी विक्रमी आघाडी घेतलेली आहे. पन्नास हजाराचा टप्पा धनंजय मुंडे यांनी ओलांडलेला आहे. आता आपण सविस्तरपणे पाहूया. यामध्ये गेवराई मतदारसंघाचा गेवराई मतदारसंघाचे मित्रांनो आठवी, नववी, दहावी, अकरावी फेरी पूर्ण झालेली आहे आणि या फेरीमध्ये विजयसिंह पंडित यांनी विक्रमी आघाडी घेतलेली आहे. आत्ताची माझ्याकडे तेराव्या फेरीची अपडेट आहे. तेराव्या फेरी अखेर विजयसिंह पंडित यांनी अठरा हजार आठशे पंचावन्न मतांची आघाडी घेतलेली आहे. माजलगावमध्ये नवव्या फेरीचा निकाल लागलेला आहे. नवव्या फेरी अंती मोहन जगताप जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, मोहन जगताप यांनी तीन हजार नऊशे तेहतीस मतांची आघाडी घेतलेली आहे. परळीच्या नवव्या फेरीचा निकाल आलेला आहे. परळीच्या नवव्या फेरी अंती धनंजय मुंडे यांनी पन्नास हजार पाचशे एकतीस मताची विक्रमी आघाडी घेतलेली आहे. एक लाख क्रॉस करण्याकडं धनंजय मुंडे त्यांची जी काही मताधिक्य आहे, मताधिक्य एक लाखापर्यंत जाण्यासाठी धनंजय मुंडे यांनी प्रत्येक फेरीने आहे आगेकूच केलेली आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे बीड. बीड मतदारसंघामध्ये दहाव्या फेरीचा निकाल आलेला आहे. या दहाव्या फेरी अंती संदीप क्षीरसागर यांना दहाव्या फेरीमध्ये एकतीस हजार आठशे अठ्ठावीस, योगेश क्षीरसागर यांना सदोतीस हजार नऊशे सत्तर मते पडली. तर यामध्ये दहाव्या फेरी अंती योगेश क्षीरसागर हे सहा हजार एकशे चौवेचाळीस मतांनी आघाडीवर आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे आष्टी. आष्टीचा मतदारसंघामध्ये नवव्या फेरीचा निकाल आलेला आहे. नवव्या फेरी अंती सुरेश धस हे चोवीस हजार पन्नास मतांनी विक्रमी मतांनी आघाडीवर आहेत. सुरेश धस हे पहिल्या फेरीपासून आघाडीवर आहेत आणि त्यांची ही आघाडी आता तुटणं शक्य होताना दिसत नाही. सुरेश धस हे विजयाच्या दृष्टीनं आगेकूच करत आहेत. यानंतर धक्कादायक निकाल हा केज मतदारसंघामध्ये लागलेला आहे आणि केज मतदारसंघामध्ये जी काही आघाडी आहे ही आघाडी मुंदडांच्या बाजून आहे. नमिता मुंदडा यांना अडतीस हजार पाचशे अठ्ठावीस आणि साठे यांना पस्तीस हजार नऊशे पन्नास मते पडलेली आहेत. नमिता मुंदडा यांना पंचवीसशे अठ्ठ्याहत्तर मतांची विक्रमी आघाडी आहे. मुंदडा यांची ही आघाडी दहाव्या फेरी अंती आहे हे लक्षात ठेवा. कनेक्ट राहा. अकराव्या आणि बाराव्या फेरीचं तात्काळ अपडेट आपण देणार आहोत, त्यामुळं कायम आमच्यासोबत राहा. महाराष्ट्र टुडे पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.